सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. शहापुरात भाजपचा कार्यकर्ता मेळावा माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर खुटघर येथे भाजपचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी उपस्थिती दर्शवून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. खुटघर शहापूर येथील कल्पना रिव्हर विला येथे झालेल्या प्रमुख कार्यकर्ता मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणशिंग भाजपच्या वतीने फुंकण्यात आले. मेळाव्यास माजी आमदार पांडुरंग बरोरा, माजी तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, महिला मोर्चा अध्यक्षा निशिगंधा बोंबे, शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, काळूराम धनगर, शहापूर पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरड, दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर शिवाजी अधिकारी, TDC bank संचालक कैलास पडवळ, राजेंद्र भेरे, मजूर फेडरेशनचे संचालक अमोल तारमळे, गणेश राऊत, विलास गगे, कमलाकर घरत, प्रशांत खर्डीकर, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदू डोहळे, संचालक महेश पतंगराव, जयवंत आप्पा तारमळे, बँकेचे गोंधळी पुंडलिक शिर्के, अविनाश शिंगे, कमलाकर घरत, जगन विशे, रुपेश गुजरे, नगरसेवक विनोद कदम, योगेश महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक आणि केंद्र व राज्य सरकारच्या योजनांबाबत चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे सरचिटणीस सतीश सापळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमोद बसवंत, शरद उमवने, विलास साबळे यांनी मेहनत घेतली. कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन शहापूरच्या समस्या व त्यांचे निराकरण याबाबत पत्रकारांशी चर्चा करून आगामी निवडणुकांबाबत आपली भूमिका स्पष्ट केली.
अर्थ असा की आम्ही 13 लढायला मागतो असा त्याचा अर्थ आहे, बरोबर? 15च्या 15 जागा जिंकू कोण बोललं का? 15च्या 15 आम्ही जिंकू म्हणजे आम्ही स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली असा त्याचा अर्थ आहे. आम्ही 13 जागा जिंकू याचा अर्थ आमची मागणी आहे. मित्रपक्षाच्या चर्चेमध्ये जे काय होईल ते जेवढ्या वाट्याला येतील तेवढ्या लढू. आम्हाला सध्या ही भूमिका घ्यायची नाही, कारण आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही महायुतीत आपल्याला लढायचं आहे, त्या दृष्टिकोनातून तयारीला लागा. बरं, कुठलाही पक्ष असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा आम्ही असू. युती.
aajcha maharashtra Marathi news विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे.